धुळे जिल्ह्यातील आणि शहरातील सरसकट महिलांना दरमहा 2100 रुपये द्यावेत, तसेच लाडक्या बहिणींची फसवणूक करू नये आणि महिलांसाठी सुरू केलेली योजना ही कायमस्वरूपी सुरूच ठेवून सर्वच महिलांना सरसकट दरमहा 2100 रुपये द्यावेत अशी मागणी करत आज धुळे शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं, महाराष्ट्रातील सरसकट महिलांना लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्यात येतील, कोणत्याही महिलांवर अन्याय केला जाणार नाही असं महायुतीच्या नेत्यांनी घोषित देखील केलं होतं. मोठा गाजावाजा करून महिलांकडून फॉर्म भरून घेण्यात आले होते. लाखो महिलांनी फॉर्म भरून त्याला कागदपत्र देखील जोडली. फॉर्म भरण्यासाठी हजारो रुपये खर्चही केले. परंतु आता सत्तेवर आल्यावर महायुतीचे नेते लाडक्या बहिणी आणि गोरगरीब महिलांची फसवणूक करत आहेत. वेगवेगळे नियम लावून महिलांचा अर्ज बाद करण्यात येत आहे. ट्रॅक्टर, फोर व्हीलर, शेती, इन्कम टॅक्स आणि इतर छुपे नियम इत्यादी कारणं लावून महिलांना दिली जाणारी दरमहा रक्कम बंद करण्यात येत असून कुठल्याही प्रकारच्या लाडक्या बहिणींची फसवणूक न करता त्यांना सरसकट योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
निवडणुकीच्या पूर्वी युती सरकारने अतिशय मोठ्या गाजावाजा करून लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली ते सत्तेत आलं ते या ठिकाणी लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम या युती सरकारने सुरू केलेलं आहे. विविध कारणं देऊन इन्कम टॅक्स असेल, फोर व्हीलर असेल, शेती असेल, या इतर कारणाने असंख्य लाखो महिलांचे नावं या योजनेतून वगळण्याचं काम युती सरकार करत आहे. हे एक प्रकारे महिलांची फसवणूक आहे, लाडक्या बहिणींची फसवणूक आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की जर एकही या जिल्ह्यातील शहरातील एकही लाडक्या बहिणीचं नाव या योजनेतून कमी केलं किंवा वगळण्यात आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या महिलांना सोबत घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही दिलेला आहे.